नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता युगने नंदिनीला काहीतरी सांगितलेलं असतं. त्यानंतर नंदिनी त्याला म्हणते की तुम्हाला जे सांगितलंय ते सत्य आहे ना? तर आता युग म्हणतो की हो, हे सगळं काही सत्य आहे. तर इकडे आता वसुंधरा रम्याला सांगत असते की युगंधर त्याचं सत्य कोणालाही सांगणार नाही आणि याचाच आपण फायदा घ्यायचा. त्याने जरी नंदिनीला हे सगळं सत्य सांगितलं ना तर आपण नंदिनीलाच अडकवायचं या सगळ्यामध्ये, कारण युगने जे काही केलंय ना ते खूप भयंकर आहे आणि आपण या सगळ्यामध्ये नंदिनीला अडकवू शकतो. तर आता इकडे नंदिनी युगला म्हणते की हे बघ, मी तुझी मदत करायला तयार आहे, फक्त तू असं काही माझ्यापासून लपवू नकोस. तर आता इकडे कॅफेमध्ये मालिनी घरी जायला निघालेली असते तेव्हा सुनीता म्हणते की हे बघ, त्यांची प्रेमाची निशाणी के फॉर काव्या आणि म्हणते की जे, मग जे कोणाचं आहे? तर सुनीता म्हणते की जे तर त्या मुलाचंच नाव असेल, घरी जाऊन तू तुझ्या सुनेलाच विचार. इकडे मालिनी आता खूप संतापते, ती घरी जाऊन आता काव्याला चांगला जाब विचारणार असते. त्याचमुळे आता काव्या खूपच घाबरलेली असते. आता तिला काय प्रश्नांची उत्तर द्यायचे मालिनी आईच्या तेच समजत नसतं. आता ती जीवाचं नाव सांगणार का की नाही सांगणार हे सगळं पाहणं रंजक आहे. पण जेव्हा मालिनीला जीवाचं नाव कळेल तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकेल हे नक्की.